नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. मित्रांनो, आज इकडे जंगलात आलो आहे. इकडे जायचं ठाकूरपाड्याकडे आलो आहे. खुब्यानं आलो आहे खास. सकाळपासून सांगत होती बायको, खुब्यानं संग जाऊ खुब्याना. तर आम्ही थोडा जेवलो आणि थोडा वेळ आराम केल्यानंतर इकडे आलो आहे जंगलामध्ये. मध्ये एवढेच इकडे आलो आहे, गाडी घेऊन आलो आहे, बाईक. तर बायको आणि बिट्टूने लावले तिकडे, खुबी टिपायला लागलेत तिकडे. आम्ही वदराच्या वेळेला गेलेलो, पण तिकडे कसं, तिकडे पार्टी करायला लोक फार बसलेले आहेत, तर मग तिकडे गेलोच नाही, इकडे पुढे आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला सुरुवात करू. बघू खुबे आणि khekde.
हे बघा.
हे बघा, हा बिट्टूने मोठं मोठं टिपलं. च्या मारी. ते खाऊ ठेव ना तिकडे, ते छत्रीजवळ ठेव. दाखव. हा, हिला भारी रे भेटलंय. ते खालसे यायला पाहिजे मग ना.
जरा तिकडे खाली.
त्या बेलकड बघ किती मोठा निघाला खेकडा. आपले घरी आहेत ना ते मुठे वगैरे आहेत ना. थांब, बेलकड दोन तीन धरू आपले. थांब थांब थांब, पकडतो.
बेलकड हे.
हा, त्या पकडू. त्या मोठा मला दिसले. थांब ना, थांब थांब, मस्त मोठा आहे. त्या पाय, त्या पाय. थांब, तू वर्ष आहे हा, पडशील. सटकला वाटतं. या बाय, कुठे रेला बघ लिपटून ना. ए बिट्टू, खेकडा इकडे रेला आतमध्ये घुसला, दगडीत घुसला. आय, चावला चावला चावला, जाम चावला, जाम चावतो. ते गावात दोन वेळा हाताला चावला ना. काय ते काय धरवणी खेकडा आपल्याला. इकडे घुसला आता. ए बघ, ए बघ.
पकडला.
पकडला. त्याचा शिंगडाच मोडला पण. धर धर, पिशवी धर.
बेलकडाची.
एक आहे, एक खेकडा पकडला. आणि इथे कुठे आहे? खेकडा आहे बा, खेकडा आहे. थांब, पटकन धरून चावत्यान फार. ए दगडी खाली, ए दगडी खाली. ये बघ.
पप्पा.
इथं दोन मोठी कोणतरी मारलंय.
धर. धर.
पप्पा, पप्पा, इकडं.
असा असा धर ना, असा असा धर, असा धर, म्हणजे निघणार नाही, चावत नाही ते पिशवीत असल्यावर. असा फिट धर दोन्हीच्यावर असा. हा, असा धर. हा, चल खालसा ये. हा, दगडीमध्ये खेकडा आहे. हा, याच्या चॉकलेटी कलरचा सारखा आहे. ये बघ, ये बघ, ये बघ, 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 बघ कसा बोलतो बघ. धर धर, पकडला. हे बघा, चॉकलेटी कलर. धर ना, तर काय पळतेस? लागली पलायला. खेकड्याला घाबरून लागली पळायला ती. खूप तर मला दिसले नाही का दगडी खाली असतात असं आहे का? तर आम्ही मग दगडी तिकडे विसल्या नाही. तुम्ही बघा, हे होईलाला खूप आहेत ना, हे दगडीन खाली, दगडीन खाली. हा, हे पा, इथे एक सापडला मला. हे बघा, यो इथे एक, दोन सापडलं. तर दाखव किती दिसतं ना, असं दाखव असं. हां.
मला पप्पाची एकच.
होत्या बाई बेलकड तर होत्या, होत्या बारक्या बेलकड तर होत्या, होत्या. धर ना, कुठे गेला ते? एवढा असा धरला धरता नाही या. कुठे गेला?
तिकडेच गेलाय.
हे हिच्यात गेला, हिच्यात, हिच्यात.
त्याच्यात. होता पण निघला.
हे बाई, धर.
होय.
धर आता, धर, धर, धर. होत नाही टरके आहे ते.
होय.
बघा, टाकल्याची झाडं बघा किती. ह्या टाकला कवला असतो ना, तेव्हा भाजी करतात त्या टाकल्याची लोक. पण आम्ही कधी केली नाही, कशी करायची ते पण माहिती नाही आम्हाला, पण लोक करतात. आयुर्वेदिक जंगलाची भाजी. मच्छर चावला का नाही एकतरी तुमचे?
नाही.
तर जंगलात फिरायला जाम मज्जा पण येते. इकडे फिरायला निसर्ग पण एकदम मस्त पाहायला भेटतो. पण काय करायचं, मच्छरा पण फार चावतात इकडे तर नाही, पण अजून जंगलामध्ये गेलं ना की मच्छरा फार चावतात. हे गाड्या फिरायला पण लोक फार आले तिकडे जायचं तिकडे. आज शनिवार रविवार, उद्याला जास्त गर्दी असेल. फार म्हणजे फार येतात. आणि या डॅममध्ये जाम हे पण झालेत, ॲक्सिडेंट पण झालेत. लोक यांना पिऊन ना जातात तिकडे आणि बुडतात आणि मरतात.
बघा मस्त मोठं मोठं khube. हा बिट्टूने उचलले दोन, बघ ना अजून असतील ते दाखव ते. हां हा इथं ना बिट्टू थांब, पुढे जाऊ नको, खदू नको करू पण पटकन दिसणार नाही खदूला. दगडी पण उचल ना बिट्टू.
माझे दोन्ही हातात येते.
हां ते पिशवीत तर टाक, ते खूप पिशवीत टाक.
पप्पा दगडीवर ठेवू का?
ए बघा दगडी खाली येतात, दगडी खाली khube, बरोबर ना?
खूप धरायचं नाही.
होतं बाय आता मला भेटत नाही आता, तिकडं भेटत होतं.
बेलकडा धरायची पिशवी बेलकडांचा माझी.
बिटून घेतलाय ना ते बारीक फार बेलकड आहेत ना.
मोठं कमी.
धर धर बिटू, धर ना.
तो पण इथं कोडा मोठा आहे.
जा तो तो कोडा मोठा घे, जा काढ जा.
कोला मोठा.
दिसला का तुला? बिटला दिसला का नाही?
काढली की नाही का?
काढला का नाही? हां धर पिशवी ठेव, घे ना त्या साईडला कर. आणि तू ते एक खाऊ, एक तर खाऊ कशाला आणले, खा तरी खाऊ.
पिशवीत टाकते.
टाक ना पिशवीतच, काय नाही त्याला. ये दगडी उचलल्यात नाही. तुमची मज्जा बघतोय, पाऊस आला रे पाऊस. <laughs> बघा जायशे ठाकूरबाग रोड बघा, इकडे जंगल बघा आमच्याकडे कसं. बघा तिकडे किती मोठा डोंगर आहे, तिकडे किल्ला आहे, किल्ला टकमक किल्ला. <laughs> आणि हा इकडे गांजा ढेकाला इकडे चालला, हा रोड चालला इकडे जायशे ठाकूरपाडा. मित्रांनो इकडे पोलीस गेलेत, आम्हाला खास पोलिसांनीच शेपाटले इकडं.
गेला पण त्या पप्पा आलाय का काय?
म्हणजे एवढा काय सांगला नाही पोलीस आहे आम्हाला, पण आम्ही चालू इकडे.
पप्पाच तिकडे नाही गेला, इकडशी आलाय.
हा
चला पटापट.
इकडे पण आलाय.
लवकर.
पुढे वॉटरफॉलची जागा आहे का?
पाय कसा वाघ आणलाय तशी.
मित्रांनो बघा, जे आम्ही आत्ता संध्याकाळी आम्ही गेलेलो बघा खुब्याना, ते खुबा आणले बघा. एवढे दोन आणले, आम्हाला पोलिसांनी शेपाटलं ना आम्ही. नंतर मग घरी आलो डायरेक्ट आम्ही. आता घरी आहेत बघा, हे गोले काढलेत, याच्या आपण आता फ्राय करायचे. कांदा वगैरे टाकून मस्त फ्राय करायचे, मस्त लागतात खायला.